नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय इंग्रजी प्रथम सत्र परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन सत्र 1 2024 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. तोंडी परीक्षेसाठी 10 गुण असतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व पेपर वेळेवर भेटतील. आता आपण प्रश्नपत्रिका पाहू. प्रश्न क्रमांक पहिला, A, write the following question in short. 4 मार्कांसाठी हा प्रश्न आहे. What do you do when you feel happy? Answer, I jump for joy when I feel happy. Second, what was the boar doing? Answer, sharpening his tusk. Third, when do you feel sad? Answer, I feel sad when I am ill. Fourth, what was the lion in the story proud of? Answer, his strength. पुढील question B, match the words or phrases in A and B with reference to the story. Group A, look for answer a chance, make fun of answer other animals, sharpen answer tusk, pay attention to answer the fox. C question, write at least 2 suitable objects for each of the following action words. 2 शब्द लिहायचे आहेत. Write, pen, pencil, draw, picture, chart, circle, diagram, catch, ball, bottle, top. पुढील प्रश्न question number 2, A, read the following words, use the ideas in each box to make similar sentence. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. वर्ड्स दिलेले आहेत, त्यावरून सेंटेन्स लिहायचं आहे. दिलेले words lion, bigger, mouse, smaller, त्यावरून सेंटेन्स लिहूया. A lion is bigger than a mouse. Second sentence, a mouse is smaller than a lion. त्याचप्रमाणे दुसरा चार्ट दिलेला आहे, टू ट्रीज, टॉलर, शॉर्टर. याही शब्दांची वाक्ये पुढे दिलेली आहेत, ते आपण पाहूया. याची वाक्य पाहण्या अगोदर एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर हवे असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर दिलेले आहेत. आता आपण उत्तर पाहूया. Two trees are taller than the other trees. Second sentence, two trees are shorter than the other trees. पुढील प्रश्न B, write following words in alphabetical order. ABCD प्रमाणे दिलेले वर्ड्स लिहायचे आहेत.
Cheek, chest, chin, waist. पहिला, दुसरा आणि तिसरा वर्ड सेम असल्यामुळे आपण व्यवस्थित विचार करून उत्तर लिहायचं आहे. आता पुढील प्रश्न C, write opposites of the following. 3 गुणांसाठी विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. विरुद्धार्थी शब्द कोणते ते आता आपण पाहू. Bad, good, weak, strong, ugly, beautiful किंवा प्रिटी. अगली म्हणजे कुरूप, ब्युटिफुल म्हणजे सुंदर. Question number 3A, write one many pairs by adding S or ES. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. अनेक वचन करायचे आहेत. Class, classes, tree, trees, car, cars. पुढील प्रश्न B, write any two adverb. Adverb म्हणजे क्रियाविशेषण विथ LY. LY जोडून क्रियाविशेषण लिहायचे आहेत. 2 शब्द लिहायचे आहेत 2 गुणांसाठी. कोणतेही 2 शब्द आपण लिहू शकता ज्यामध्ये शेवटी LY आले पाहिजे. पहिला आपण वर्ड्स लिहिला लाऊडली, सेकंड स्लोली. त्याचप्रमाणे तुम्ही हॅपीली, बॅडलीसुद्धा लिहू शकता. Question number C, translate the following sentence in your mother tongue. मातृभाषेमध्ये रूपांतर करायचं आहे, म्हणजेच मराठीत रूपांतर करायचं आहे. I am going to learn swimming. Answer, मी पोहायला शिकण्यासाठी जाणार आहे किंवा मी पोहणे शिकणार आहे असंही उत्तर लिहिलं तरी चालेल. आता ट्रान्सलेट करण्याचं दुसरं सेंटेन्स आपण पाहूया. I water my plant every day. उत्तर, मी माझ्या रोपांना रोज पाणी देतो. Question number 3, find the smaller words hidden in the following words. Mark 6, 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. रिच्ड वर्ड्स लिहायचे छोटे त्याच्यामध्ये लपलेले. Rich, each, head, red. Colourful, colour, hour, full, four. Lovingly, in, no, on, go. याप्रमाणे तुम्हाला जे यामधून आणखी जर शब्द सापडले तरी तेही लिहू शकता. 2 गुणांसाठी कमीत कमी तुम्ही 4 शब्द लिहिणे इथे अपेक्षित आहे आणि त्या शब्दाचा अर्थ आला पाहिजे. विनाकारण फक्त स्पेलिंग लिहायच्या नाहीत. B, write the words that end with double L. शब्दाच्या शेवटी डबल एल असलेले शब्द लिहायचे आहेत. आपण इथे लिहून दिलेले आहेत 6 शब्द, त्यापैकी कोणतेही 2 लिहायचे आहेत. Ball, call, well, tell, mall, tall. C question, write the words with double O. 2 गुणांसाठी आहे. बांबू, कुकू. कोकिळ आणि बांबू यांचं स्पेलिंग आपण लिहिलेलं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.